सायलीची आई सायलीच्या बाबांना म्हणते, अहो सायली आणि जावई बापूचं काही झालं तर नसेल ना? म्हणजे सायली आली तेव्हापासून शांत आहे, जास्त बोलत नाहीये. तुम्ही काळजी करू नका, समजेल काय झालं आहे ते. तोच विनीत पण तिथे येतो. सायलीची आई विनीतला विचारते, तुला माहिती आहे का सायलीला काय झालं आहे ते? नाही मामी, मला नाही माहिती, पण मी एकदा बोलून बघतो त्या दोघांसोबत. काही वेळाने सायलीला जाग येते. अर्जुन तिच्या शेजारी बसला होता. त्याला बघून ती म्हणते, अहो तुम्ही कधी आलात? स्वीटी, मला येऊन वीस मिनिट झाले. तू शांत झोपली होती म्हणून तुला नाही उठवलं मी. चल आवर पटकन, आपल्याला जायचं आहे. सायली काहीच बोलत नाही. सायली फ्रेश होऊन हॉलमध्ये येते. हॉलमध्ये आल्यावर तिला धक्का लागतो, कारण हॉलमध्ये अर्जुन, त्याच्या आई, बाबा, अभय आणि आदी पण असतात. सायलीच्या आईबाबांना तर कळतच नाही. ते सायलीकडे पाहतात. सायली सासू सासऱ्यांचा नमस्कार करते. मुलीच्या सासरचे आल्यामुळे आई जेवणाचा बेत करतात. सायली मनात म्हणते, इथे माझं काय आणि माझ्या आईचं काय सुरू आहे. काही वेळाने चहा नाश्ता होतो. विनीत अर्जुनला बाहेर घेऊन जातो. अर्जुन, मला तुझ्याशी बोलायचं आहे. हां बोल ना विनीत. अर्जुन, तुझ्या आणि सायलीमध्ये माझं बोलण्याचा काही हक्क नाही, पण मला तुला काही प्रश्न विचारायचे आहे, त्याची तू उत्तरं दे. म्हणजे सायलीने मला जे काही सांगितलं त्याबद्दल मी तुला विचारेल. अर्जुन विनीतकडे पाहत म्हणतो, स्वीटीने काय सांगितलं तुला? माधवी कोण आहे आणि तुमचं आणि तिचं काय नातं आहे? अर्जुन, जे काही खरं आहे ते सांग, कारण सायली काल रात्री खूप रडली आहे. अर्जुन त्याला माधवीबद्दल सांगतो, पण आता आमच्यात काहीही नाही आहे, तिचं लग्न झालं आहे. अर्जुन, तू असं म्हणतोय की तुमच्या दोघांमध्ये काही नाही आहे, तर सायलीने काल तुम्हाला बोलताना कसं पाहिलं? एक मिनिट विनीत, स्वीटीने आम्हाला काल पाहिलं? अर्जुन विचार करत अभयला कॉल करतो आणि विचारतो, तुम्ही काल शॉपिंगसाठी कुठे गेले होते? अभय त्याला मॉलचं नाव सांगतो आणि कॉल कट करतो. अर्जुन म्हणतो, ओ शिट, म्हणजे सायली पण तिथे होती आणि तिने मला आणि माधवीला पाहिल्यापासून ती तशी वागत आहे. सायली, तू पण ना. विनीत, हे खरं आहे, काल मी माधवीला भेटायला गेलो होतो, पण माधवीला समजवायला गेलो होतो. सायलीने आम्हाला एकत्र बघून खूप मोठा गैरसमज करून घेतला आहे आणि माधवीचं लग्न झालं आहे हे सायलीला माहिती नाही आहे. अर्जुन, तू हे खरं बोलतोय ना? हो विनीत, मी खरं बोलतोय. सायलीची शपथ घेऊन सांगतो. सायलीशिवाय मी दुसऱ्या मुलीचा विचार नाही करू शकत. माझ्या आयुष्यात फक्त सायली आहे. अर्जुन, काळजी करू नकोस, आता तुलाच सायलीचा राग घालवावा लागेल. हो, मी करतो काहीतरी प्लॅन. विनीत, तू फक्त माझी छोटीशी हेल्प कर, तिला माझ्यासोबत पाठव. अर्जुन, त्याची काळजी तू करू नकोस, ते मी बघतो. आणि अजून एक, सायलीला कधी त्रास होईल असं वागू नकोस प्लीज. काळजी घ्या तिची. तिच्या पप्पांचा स्वभाव तर खूप डेंजर आहे. विनीत, तू काळजी करू नकोस, चल आत जाऊ आणि माझ्या राणी सरकारला मनवू. अर्जुन आत येतो आणि सायलीला म्हणतो, सायली चल आवर पटकन, आपल्याला निघायचं आहे. सायली रागाने अर्जुनकडे पाहत म्हणते, अहो पण. तोच सायलीचे पप्पा बोलतात, आमची सायली लहान आहे, कधी कधी हट्टीपणा करते. तिच्याकडून काही त्रास होत असेल तर आम्हाला सांगा, मी समजावतो तिला. अर्जुनच्या आई म्हणतात, नाही दादा, सायलीकडून आम्हाला कुठलाच त्रास नाही होत आहे. सायलीला जायचं नव्हतं पण ती तिचं आवरायला जाते. सायली रूममध्ये गेली, तिच्या मागे तिचे आईबाबा पण आलेत. आई सायलीच्या डोक्यावरून हात फिरवत तिला विचारतात, सायली काही प्रॉब्लेम नाही ना बेटा, म्हणजे तुझ्या सासरचे सगळे आले म्हणून विचारलं. नाही गं आई, काहीच प्रॉब्लेम नाही आणि मला तुमच्या दोघांची खूप आठवण येत होती म्हणून मी आले होते. बरं ठीक आहे. सायली तिच्या आईबाबांना मिठी मारते. सायलीचे आईबाबा हॉलमध्ये येतात. सायलीची आई सायलीच्या सासूबाईंना म्हणतात, सायलीकडून काही चुकत असेल तर तिला समजून घ्या आणि ती जास्त काही उलट बोलली तर तुम्ही तिला रागवा, मारा, आम्ही काहीही बोलणार नाही. अर्जुन, पण मी बोलेल आई, माझ्या बायकोला जो कोणी मारेल त्याने त्याचा विचार करून घ्या. आणि तो बोलत असताना सायलीच्या रूममध्ये निघून जातो. इकडे सायली साडी घालत होती. तो आत येतो आणि दरवाजा बंद करून घेतो. अर्जुनच्या बोलण्यामुळे सायलीचे आईबाबा शांत असतात. अभय त्यांना समजावतो, तुम्ही काळजी करू नका आणि अर्जुनचं तर अजिबात टेन्शन घेऊ नका. त्याचं खूप प्रेम आहे सायलीवर म्हणून तो रागाने बोलून निघून गेला. सायलीच्या आईबाबांना बरं वाटतं. रूममध्ये आल्यावर अर्जुन सायलीजवळ जाऊन उभा राहतो आणि तिला म्हणतो, स्वीटी मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण मला नाही बोलायचं आहे तुमच्यासोबत. सायली पदराला पिन लावताना बोलत असते. पिन बोथट असल्यामुळे लागत नव्हती. तिची होणारी धडपड बघून अर्जुन तिच्याजवळ जातो आणि तिला पिन लावायला मदत करतो. अर्जुन तिला म्हणतो, स्वीटी तू का रागावली आहेस ना ते मला समजलं आहे. स्वीटी तू जे पाहिलं ते ऐकलं त्याबद्दल तुझा गैरसमज झाला आहे. मी माधवीला भेटायला गेलो होतो कारण तिने मला तशी धमकी दिली होती. तू मला भेटायला नाही आला तर मी माझ्या जीवाचं काही बरं वाईट करून घेईल. स्वीटी माधवी माझ्या आयुष्यात नाही आहे आणि हेच सांगायला मी तिथे गेलो होतो. स्वीटी प्लीज समजून घे ना गं मला. अर्जुन मला नाही समजून घ्यायचं आणि मी शांततेत येते ना घरी. अर्जुन तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या डोळ्यात पाहत म्हणतो, या अर्जुनच्या आयुष्यात तुझ्या व्यतिरिक्त कुणीच नाही आहे सायली. मला माधवीसोबत बघून तुझा चिडण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण या अर्जुनवर फक्त आणि फक्त तुझा अधिकार आहे. बाकी कुणाचाच नाही. सायली त्याच्या डोळ्यात बघून ऐकत होती. तिला असं बघताना अर्जुन तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करतो. सायली त्याला ढकलण्याचा प्रयत्न करते पण त्याच्यापुढे तिची शक्ती कमी पडते. अर्जुन किस केल्यावर बाजूला होतो. सायली चिडून अर्जुनला चेस्टवर मारते. तिला असं चिडलेलं बघून अर्जुनला हसू येतं आणि तो म्हणतो, स्वीटी किस खूप टेस्टी होता. सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन तुम्हाला काही कसं वाटत नाही असं जबरदस्ती बायकोला? जबरदस्ती केली तर काय झालं, माझी हक्काची बायको आहेस तू. तुला राग आला म्हणून मी थोडी ना ना शांत बसणार आहे. मी का माझा उपवास ठेवू? चल मी जातो बाहेर, तू पण ये. आज जावई घरी आला आहे तर माझ्या सासूनी मस्त जेवण बनवलं आहे.
I hate you Arjun. Sweety, I love you too. तो तिच्या कपाळावर किस करून बाहेर जातो. काही वेळाने सगळे जेवायला बसतात. जेवण करताना पण मुद्दाम अर्जुन सायलीला त्रास देत होता. सायली त्याच्याकडे दुर्लक्ष करत शांततेत जेवण करत असते. काही वेळाने तिच्या आईबाबांना भेटून ती जायला निघते. अर्जुन सकाळी लवकर आला होता तर तो टू व्हीलर घेऊन आला होता. बाकी सगळे कारमध्ये आले होते. सायलीला तर अर्जुनसोबत जायचं नव्हतं, पण आता सासूबाईंनी सांगितले तर तिला अर्जुनसोबत जावं लागणार होतं. सायली अर्जुनच्या मागे बसते आणि सगळ्यांना बाय बोलून ते निघतात. रस्त्याने अर्जुन मुद्दाम ब्रेक दाबत होता, त्यामुळे सायली त्याला आदळत होती. अर्जुन तिला म्हणतो, पकडून बस, तुला सोडून मी कुठेही जाणार नाही. सायली त्याला पकडून बसते. अर्जुनला हसू येतं. अर्जुन तिला एका मंदिरात घेऊन येतो. अर्जुन तिच्याकडे पाहत म्हणतो, सायली हे ते मंदिर आहे ना, तुला इथे तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतात. सायली मान हलवून हो म्हणते. ते दोघं देवाला नमस्कार करतात आणि बाहेर गार्डनमध्ये येऊन बसतात. सायली विचार मला, तुझ्या मनात काय गोंधळ चालू आहे. सायली म्हणते, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत या विषयावर. अर्जुन बोलायला लागतो, स्वीटी, ज्या दिवशी मी माधवीला भेटायला गेलो होतो त्या दिवशी मी तुला सांगणार होतो, पण कामाच्या गडबडीत तुला सांगायचं विसरलो. आणि मी तुला सांगणार होतो पण नंतर तुझी तब्येत ठीक नव्हती आणि तू तर माझ्याशी बोलत पण नव्हती आणि आईकडे निघून आली अशी. अर्जुन प्लीज घरी जाऊया. अर्जुन सायलीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, सायली प्लीज ना, अशी नको वागूस ना. मान्य आहे माझ्याकडून चूक झाली, त्याबद्दल मी तुला सॉरी पण बोललो ना राणी. सायली त्याच्याकडे पाहत म्हणते, मला थोडा वेळ पाहिजे आहे. हो राणी, तुला पाहिजे तेवढा वेळ घे, पण माझ्याशी बोल, अशी शांत नको राहू. चला घरी जायचं ना? हो राणी चल. आणि चालत असताना अर्जुन सायलीला म्हणतो, सायली तुला वाटत असेल अर्जुन तुला सोडून देतील, तसं तर कधीच होणार नाही, या जन्मात तर अजिबात नाही. आणि हो, घरी गेल्यावर थोडं नॉर्मल वाग, म्हणजे आईबाबांना वाईट वाटेल नाहीतर. सायली मान हलवून हो म्हणते. ते घरी जायला निघतात. दोघं पण शांत असतात, कुणीच कुणाशी बोलत नाही. काही वेळाने घरी पोहोचतात. घरी आल्यावर अर्जुन त्याचं आवरून ऑफिसला निघून जातो. घरात आता सायली आणि शेरू होते. दोघं एकमेकांसोबत मस्ती करत होते. असाच दिवस निघून जातो. संध्याकाळी सगळ्यांची जेवण होऊन काही वेळ गप्पा मारतात. सायलीला नॉर्मल बघून घरात सगळ्यांना बरं वाटतं. गप्पा मारून आपापल्या रूममध्ये निघून जातात. सायली फ्रेश होऊन सोफ्यावर जाऊन झोपत असते. तोच अर्जुन म्हणतो, स्वीटी तिकडे कुठे झोपते आहेस? सायली रागाने त्याच्याकडे पाहत म्हणते, मला नाही झोपायचं तुमच्या शेजारी. अगं स्वीटी, तुला नसेल झोपायचं पण मला झोपायचं आहे तुझ्या शेजारी. मला तर रात्री माझी बायको माझ्याजवळ पाहिजे आहे. त्याचं बोलणं ऐकून सायली मोठे डोळे करून त्याच्याकडे पाहते. सायली तिचं अंथरूण घेऊन गुपचूप बेडवर एका साईडला जाऊन झोपते. अर्जुन तिला ओढून मिठीत घेतो. अर्जुन काय करताय? प्रेम करतोय. सोडा अर्जुन, मी जोरात ओरडेल. ओरड सायली, मला काही प्रॉब्लेम नाही. तुलाच विचारतील सगळे, सायली तू का ओरडत आहेस ते.
आणि काय गं स्वीटी, तूच सांगितलेलं ना की तुला रोज मिठीत घेऊन झोपायचं, मग आज का नाही म्हणतेय? ते आधी मी सांगितलं होतं, पण मला आता नाही यायचं तुमच्या मिठीमध्ये. असं कसं स्वीटी, आधी पण तू माझी बायको होती आणि आता पण आहेस. जा बाबा, तुमच्याशी बोलणं म्हणजे तुम्ही मला काही बोलू देतच नाही, स्वतःचा वकीलपणा करत असतात. हो राणी, तुझा नवरा आहेच वकील. सायली काही न बोलता शांत त्याच्या मिठीत असते. अर्जुन तिला मुद्दाम त्रास देत होता. तिच्या गालाला किस करत म्हणतो, स्वीटी मी तुझ्यासाठी काहीतरी आणलं आहे. तो बेडच्या साईडच्या टेबलवर एक फोल्डर सायलीच्या हातात देतो. सायली ते ओपन करते. त्यातले ते पेपर बघून सायली घाबरते आणि मनात विचार करत म्हणते, यांनी डिवोर्स पेपर आणले आहे, मी त्यांच्याशिवाय एकटी कशी राहील? आणि ती विचार करत ओरडते, अर्जुन तुम्ही असं कसं करू शकता? अर्जुन सायलीला म्हणतो, स्वीटी जरा हळू, तुझ्या आवाजाने सगळे इकडे येतील पळत. ती घाबरत त्याला विचारते, हे कसले पेपर आहे? तुला दिले ना, मग बघ ना तूच. सायली ओरडून सांगताय का? स्वीटी ते पेपर आहे. हो ते मला पण दिसताय, पण कसले पेपर आहे? त्यात काहीतरी लिहिलं आहे, तू वाच ना. तुम्ही सांगा, बोला लवकर काय लिहिलं आहे ते. अर्जुन ते पेपर वाचायला सुरुवात करतो. अर्जुन सायलीवर म्हणजे त्याच्या लाडाच्या बायकोवर खूप प्रेम करतो. या जन्मात काय पुढील सात जन्मात पण तिची साथ कधी सोडणार नाही. एक एक करून तो वाचत असतो आणि इकडे सायलीच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलत असतात. त्याचं वाचन झाल्यावर तो सायलीकडे पाहत म्हणतो, स्वीटी तुला काय वाटलं मी डिवोर्स पेपर आणले आहे? असं कसं सोडू माझ्या लाडाच्या बायकोला? सायली अर्जुनच्या हातातून पेपर घेऊन खात्री करते. वाचून तिला मनातून खूप आनंद होतो, पण ती अर्जुनला दाखवत नाही आणि त्याच्या मिठीत जाऊन शांत झोपते. असेच दिवसामागून दिवस जात होते. अर्जुनच्या ऑफिसमध्ये खूप लोड वाढला होता. तो सकाळी लवकर घरातून जायचा, रात्री पण खूप उशिरा घरी यायचा. सायली तर लवकर झोपून जायची. सायली आणि आईच्या गप्पा चालू असतात. आई तिला सांगतात, अगं आम्ही सगळे ट्रिपला जाणार आहोत, अष्टविनायक, जेजुरी, तुळजापूर. कधी जायचं आहे आई? अगं उद्या सकाळी निघायचं आहे. आई तुम्हाला काय काय करून देऊ तुम्ही सांगा मला. हो सांगते. सायली आई बाबांची सगळी तयारी करून देते. दुसऱ्या दिवशी सकाळी आई बाबा निघून जातात. अर्जुनच्या मनात पण प्लॅनिंग चालू असतं. आज सॅटर्डे असल्यामुळे अर्जुन निवांत असतो. सायली तिच्या बेडरूममध्ये सामान नीट लावत होती. अर्जुन येतो आणि तिला हग करतो. आणि तिच्या ओठांवर किस करेल तसंच सायली त्याला नाही म्हणते. सायलीचा राग अजून गेला नव्हता. अर्जुन तिला जवळ घेत म्हणतो, सायली किती दिवस माझा राग करणार आहेस? मी किती वेळा सांगू माधवी आणि माझ्यामध्ये काहीच नाहीये. तो तिला मिठीत घेतो आणि तिच्या मानेवरून ओठ फिरवू लागतो. सायली त्याला इग्नोर करत असते.
अर्जुन प्लीज सोडा मला, आपल्यासाठी जेवण बनवायचं आहे. स्वीटी प्लीज आज नको, मी आदीला सांगतो बाहेरून पार्सल आणायला. नाही, त्याची काही गरज नाहीये, मी बनवते. अर्जुन तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिला म्हणतो, तू या अर्जुनच्या जगण्याची दिशा आहेस सायली, तू या अर्जुनचं सगळं काही आहेस. आणि तो तिच्या ओठांना किस करणार तोच सायली त्याला जोराचा धक्का देऊन बाजूला करते. अर्जुन प्लीज, मी सांगितलं ना मला वेळ हवा आहे, मग का सारखं सारखं जवळ येतात माझ्या? मला हात नाही लावायचा अर्जुन, तुम्ही फक्त माझ्या शरीराचा उपभोग घेण्यासाठी माझ्याजवळ येतात ना? सायली. अर्जुन जोरात ओरडत तिच्यावर हात उचलतो. पण स्वतःचा राग कंट्रोल करत स्वतःला सावरत हात मागे घेतो. सायली घाबरून खाली बसते. स्वीटी तू आता काहीही बोलतेय, मी किती वेळा सांगितलं तुला, पण तू समजून घेतच नाहीये. आणि त्या दिवशी तू आमचं दोघांचं बोलणं ऐकलं ना, मग मला पण सांग तू काय बोलणं ऐकलं ते, त्यामुळे एवढा राग करत आहेस. सायली रडत म्हणते, मला नाही सांगायचं. आणि ती उठून बाहेर जाऊ लागते. अर्जुन तिचा हात पकडून दरवाजा बंद करतो. सायली मी तुला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे. अर्जुनला पण खूप राग आला होता. तो मोठ्या आवाजात सायलीला म्हणतो. सायली घाबरते आणि बोलायला लागते, तुम्ही आणि माधवी शरीराने पण जवळ होता ना आधी? हो होतो आम्ही जवळ. तो सायलीला शांत करत सोफ्यावर बसवतो आणि तिला समजावत सांगतो, सायली जे काही झालं तो माझा भूतकाळ होता आणि तू तर माझं भविष्य आहे. आणि जेव्हापासून मी तुझ्यावर प्रेम करू लागला त्या दिवसापासून तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात दुसरं कुणीच नाहीये. मी त्या दिवशी पण तुझाच होतो आणि आता पण तुझा आहे आणि माझ्या मनात तुझ्याशिवाय दुसरं कुणीच नाहीये. सायली त्याला म्हणते. अर्जुन माझं जर लग्नाआधी असं काही असतं तर? स्वीटी तुझं पण लग्नाआधी असं काही असतं तरी मी तुझ्यावर प्रेम केलं असतं सगळं विसरून. बच्चा माधवीचं लग्न झालं आहे. आता नेक्स्ट मंथमध्ये एक वर्ष होईल तिच्या लग्नाला आणि तिच्या लग्नानंतर तिने आमचे ऑफिस पण सोडले. तुझा विश्वास नसेल तर तू आमच्या ऑफिसला कुणालाही विचारू शकते. अर्जुन माधवीचं लग्न झालंय हे तुम्ही मला नाही सांगितलं? स्वीटी जेव्हा तिचं लग्न झालं तेव्हा तुझी तब्येत ठीक नव्हती. तुला तेव्हा आनंदी ठेवायचा प्रयत्न मी करत होतो म्हणून तुला मी नाही सांगितले. आणि आता सांगणार होतो तर तुलाच माझ्याशी बोलायचं नव्हतं. विश्वास ठेव राणी माझ्यावर. ती माधवी नाही येणार आपल्या दोघांमध्ये. आणि आम्ही ज्या दिवशी भेटलो होतो त्या दिवशी मी आमचं सगळं बोलणं रेकॉर्ड केलं होतं. तुला ऐकायचं असेल तर ते पण आम्ही ऐकवू शकतो. ते ठीक आहे, पण मला तुमचं वागणं नाही आवडलं की तुम्ही लग्नाआधी एका मुलीसोबत. आणि ती बोलायची थांबते. हे बघ स्वीटी, मी मान्य करतो माझ्याकडून आधी चूक झाली, पण ते विसरून आपण पुढे जाऊ ना. अर्जुन असं कसं बोलू शकता तुम्ही? तुम्ही माधवीला तुमच्या आयुष्यातून काढून टाकलं तसं पुढे जाऊन तुम्ही मला पण तुमच्या आयुष्यातून काढून टाकलं तर? कारण तुम्ही माझ्या मनावर नाही तर शरीरावर प्रेम करतात ना?
स्वीटी, तू त्या दिवशी हे पूर्ण ऐकलं नाही. मी तुझ्या शरीरावर नाही तर तुझ्या मनावर प्रेम करतो आणि माझ्यापासून वेगळं करण्याचा विचार पण माझ्या मनात नाही येत स्वीटी. स्वीटी, तुला कसं समजावू आता? अर्जुन, तुम्ही खूप चुकीचे वागलात माझ्यासोबत. मला या गोष्टीचा खूप त्रास होत आहे. माझ्या मनात पूर्ण दिवस आणि रात्री हेच चालू असतं. अर्जुन, आधी तुमच्याजवळ येण्यासाठी मी सतत तयार असायची, पण आता मला तुमच्याजवळ यावंसं वाटत नाही. तुमचा स्पर्श मला आधी हवाहवासा वाटत होता, आता तो स्पर्श नकोय मला. मला तर आता असं वाटायला लागलंय की माझ्या घरच्यांनी तुमच्यासोबत लग्न करून खूप मोठी चूक केली आहे. तुमच्यासोबत राहण्यापेक्षा मला मेलेलं परवडेल. सायली! आणि तो तिच्या गालावर जोरात मारतो. सायलीला तर विश्वासच होत नव्हता. अर्जुनला पण त्याची चूक लक्षात येताच तो सायलीजवळ जातो. जोरात मारल्यामुळे तिच्या ओठातून रक्त येत होतं. बच्चा sorry, I really very sorry बच्चा. तू असं बोलायला नको पाहिजे होतं. तो तिचं ब्लड पुसत म्हणतो. आणि तू शांत हो, रडू नकोस ना प्लीज. बच्चा, मी तुझ्याशिवाय कसं राहू आणि तू बोलून मोकळी झालीस. बच्चा सॉरी. आणि तो तिला हग करतो. अर्जुन, तुम्ही मला एकटं सोडा. स्वीटी, समजून घे ना. अर्जुन त्याचा राग कंट्रोल करत तिला समजावत असतो. बच्चा, तुला ओठाला तिथे लागलं आहे, चल आधीजवळ जाऊ. मला नाही यायचं. आणि ती जोरात ओरडत म्हणते, मला एकटं सोडा, तुम्ही जा. ठीक आहे मी जातो, पण जायच्या आधी माझं ऐकून घे. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी तुला नाही फसवलं बच्चा. तू पण दोन मुलांच्या कंप्लेंट घेऊन माझ्याजवळ आली होती, पण त्याबद्दल मी तुला काहीच बोललो नव्हतो, कारण माझा माझ्या बायकोवर पूर्ण विश्वास होता आणि आता पण पूर्ण विश्वास आहे. आणि सॉरी, मी रागाच्या भरात तुला मारलं. आणि तो बाहेर निघून जातो. आणि तो आधीला कॉल करून घरी बोलावून घेतो आणि अर्जुन बाहेर निघून जातो. सायली तिच्या रूममध्ये रडत असते. लग्न म्हणजे दोघांचा एकमेकांवर असणारा विश्वास असतो. तो विश्वास डगमगला तर आपल्या संसाराच्या गाडीचे चाक सरकते. दोघांनी ते समजून घ्यायला पाहिजे. असं नाहीये की चूक ही पुरुषाची असते, कधी कधी स्त्रीकडून पण चूक होत असते. एकमेकांवर विश्वास ठेवा आणि सुखाने संसार करा, हेच दोघांसाठी चांगले आहे. सायली समजून घेईल का अर्जुनच्या भावना आणि त्याला माफ करून त्याला ॲक्सेप्ट करेल का? बघूया पुढील भागात. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.